हे लगेच कॅन्सल झाली.
एकच आहे ना?
काय म्हणता आंग्रे सरकार?
एक एक.
ही कोणाची? तीन रुपये भाजी. किती कॅरेट आहेत ती? शंभरला घ्या. काकडी पंधरा रुपये घ्या. गोबी दहा रुपये इकडे अकरा पिशे.
रुपये तीस. चला वांगे पस्तीस रुपये. चला अशोक अशोक पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये पंचावन्न रुपये. ए दत्तू ए दत्तू चाल साठ रुपये गट साठ साठ रुपये साठ रुपये गट साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये एकशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये दोनशे पाच रुपये दहा रुपये दोनशे पंधरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये दोन ठिकाणी दोनशे पन्नास दोन ठिकाणी दोनशे पन्नास तीन ठिकाणी झालेत.
अशोक कुंड दारकुंडे.
दोनशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये माय मानायची काहीच नाही. दोनशे सत्तर दोनशे सत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर एक अशोक मांडर एक गुलाब माळी मान. चला हे बोला पन्नास सत्तर रुपये सत्तर रुपये ढाले मामा यांचे पिशे टाक थोडी थोडी दोघांचे. सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी रुपये हात घाल पटकन. अडीचशे तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे तुमच्या रे तीनशे रुपये साडेतीनशे रुपये चारशे रुपये गुलाबमाळी तुला माहिती काय कधी एक ढाले मांड रे गुलाबमाळी मांड दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो ढाले
हे काय भाव गेले हो?
चारशे रुपये किलो पंचवीस
ए,
चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो एक्केचाळीस रुपये किलो एक्केचाळीस रुपये किलो एक्केचाळीस बेचाळीस रुपये किलो अरे भाऊ बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस मान एक भाऊमाळी मान एक याला मान एक आन्सरला एक
वीसशे पंचवीसशे हे मानले.
तीन रुपये किलो तीन चार रुपये किलो चार रुपये किलो चार रुपये किलो चार ओ चला चार रुपये उकडे आकडे बाई पाच रुपये किलो चला सहा रुपये किलो मी ती बशी गेला मी ती बशी गेला रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये किलो पंचावन्न रुपये किलो साठ रुपये किलो पासष्ट रुपये किलो किलो पासष्ट रुपये तुमचे नाही पासष्ट सत्तर रुपये मान केदार मामा.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये कोरडे.
सत्तर रुपये रुपयाला उगता, सत्तर रुपये, सत्तर रुपये तुला घ्यायचा, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये मांडरी रुपये शेकडा, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे, दोनशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पालेदारी, तीनशे रुपये राठोड रुपये मांडरी, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो, आठ रुपये, चल आठ रुपये किलो, पाच हजार मेथी, चला मेथी, मेथी शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये शेकडा, दीडशे, दोनशे रुपये शेकडा, दोनशे तुम्ही बघून घ्या, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, चला मेथी तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, सव्वा तीनशे, सव्वा तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, साडेतीन, चारशे, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये जाऊन देऊ, सव्वा चारशे, साडेचारशे रुपये, साडेचारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पावणे पाचशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशे, साडेपाच भेळा मोठा आलाय, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये जाऊन देऊ, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये मांढरे केदार मामा. नऊ जोड्याने काय नाही होत.
एवढ्या मंदीतून वाचलो हे सुकर माना.
हा मग तो मिरची, चला मिरची वीस रुपये किलो, एकवीस, पंचवीस रुपये किलो, ले मिरची पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडो चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, बोले तुला चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये केदार मांढरी. चला याच्यात काय शेवगा बोला, एवढा शेवगा घ्या मध्ये रुपये किलो, दहा रुपये किलो शेवगा, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो शेवगा, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो शेवगा, दहा रुपये. आकडे बाई, आकडे आकडे शेवगा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये शेवगाला करायचं नाही काय, दहा रुपये किलो माल भारी, दहा रुपये किलो. फुलवर का केवढ्याला मांडायची? रुपयाला फुलवर तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस रुपयाला उक्ती, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपयाला उक्ती, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास रुपयाला उक्ती, पन्नास, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपयाला उक्ती, साठ रुपये, साठ रुपयाला फुलवर, साठ रुपये, साठ रुपये शेवगा कोणाला मांडू दहा रुपये किलो, साठ रुपये, सत्तर, साठ रुपये अटकर, अटकर, साठ रुपयाला उक्ता, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपयाला फुलवर, साठ रुपये, साठ रुपये. भगवान उरक साठ साठ रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये उगता पन्नास, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये उगता साठ रुपये, साठ रुपये उगता हे साठ रुपये, साठ साठ रुपये उगता साठ रुपये, साठ रुपये उगता कोबी साठ रुपये. तुला घ्यायचं का? आखाडे नाही आखाडे साठ रुपये, साठ साठ रुपये, साठ रुपये उगता कोबी साठ रुपये उगता साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
तीस रुपये घेते भाडं, नव्वद रुपये दहा रुपये.
मग साठ कोणाला मांडायचं पटकन बोला. चला को शेवगा बोला. पहिला शेवगा नऊ रुपये किलो, शेवगा नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो शेवगा दहा, दहा रुपये मांडरी. किती किती मांडायचे पटा बोला. कोथंबीर बोला. यांना एक एक दोनशे रुपये शेकडा, अडीचशे हटकर हे हटकर, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, सव्वा चारशे, सव्वा चारशे, सव्वा चारशे, सव्वा चार, सव्वा चार, सव पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
कर साडेचार कर.
तुमचे नाही आहेत. पाचशे रुपये दोघीचे पण नाही आहेत, माझे आहेत. पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये दोन्ही, पाचशे रुपये दोन्ही मांडरे, पाचशे रुपये गडाक. दीडशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, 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 तीनशे, तीनशे रुपये राठोडबाई मांडरे. बारा रुपये किलो, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, सत्तर रुपये किलो, आठ रुपये किलो, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा, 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 वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये जाऊन देऊ, वीस रुपये, वीस रुपये. तुला बोलायचं का? दोघांचे पण आहेत. वीस रुपये, वीस रुपये. एक एका मावशी एक हटकर हा के साठ रुपयाला मुगडा, पासष्ट रुपयाला मुगडा, सत्तर रुपयाला मुगडा, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपयाला मुगडा, एकशे पंधरा रुपयाला मुगडा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयाला मुगडा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, इंग्लिश नाही, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस जाऊन देऊ, एकशे पस्तीस रुपये, एकशे
मांडराव.
एकशे पस्तीस रुपये कैलास, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, रुपये, पन्नास रुपये मांडरी कडक, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाच रुपये, साडेपाच रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये मांडरी रुपये, अकरा, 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 अकरा रुपये किलो, अकरा, अकरा, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा, बारा, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो राशिंकर बाई मांडरे.
अजून कोण राहिलं पाहिजे?
ही फुलवर उक्ती पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये उक्ती, साठ रुपये, साठ रुपये राशिंकर बाई मांडरे, साठ रुपये उक्ती ती राशिंकर. हे तीस, चाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये उक्ती फुलवर मांडरे, साठ रुपये, साठ साठ रुपये उक्ती.
सत्तर ए रवी सत्तर रुपयाला वांगा, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपयाला वांगा, ऐंशी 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 पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर रुपयाला वांगा, शंभर शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपयाला भारी माल आहे. एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये खाली तीन डिंगरे आहेत. किती तू? पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो डिंगरी, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो डिंगरी, नऊ रुपये नऊ रुपये नऊ रुपये नऊ रुपये नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो झाले, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मांडरी. किती मांडू? पटापटा बोला. दहा रुपये किलो, सहा रुपये किलो चंदन, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो चंदन, सात रुपये किलो, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये चंदन, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो चंदन, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो चंदन, दहा रुपये. आंबट नाही का? बर. रुपयाला मुगड, एकशे दहा रुपयाला मुगड, एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, दहा रुपये किलो, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये, वीस रुपये, वीस एकवीस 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 रुपये, एकवीस रुपये एकायला चौरे फुलमाळी मांडरी. सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये मांडरे. एक राठोडबाई मांड तेरा रुपये किलो, एक राठोडबाई मांड, एक केरू गवळी तेरा रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये शेकडा, सव्वा चार साडेचारशे पाचशे रुपये शेकडा, सव्वा पाचशे साडेपाचशे रुपये शेकडा, पावणे सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
हात करा अकरा म्हणतोय, अकरा म्हणतोय.
एक लोखंडे माल, एक आखाडी रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये किलो डिंगरी बारीक डिंगरी डिंगरी
कोणत्याच्यात तीस आहे.
अरे तीस वाली नाही, ती सत्तावीस वाली मांडे.
बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा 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 रुपये किलो,
ती झाली, जाऊ जरा. तीन जोड्या काय होणार आकडे बाहेर राहू दे.
मी घेतलेली अजून पहिले बरी घेतलेली.
तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा सोळा रुपये किलो,
हे नाही तीस वाली.
थांबा, गेला होऊन द्या.
सोळा रुपये किलो, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये मांडरे. चल पालक पालक दोनशे रुपये शेकडा पालक, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये सागर पालक पालक अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये गडक मांड, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, हा पंधरा रुपये दोघाचे झाले, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये जरे मांडरे मयूर. कोथंबीर कोथंबीर भैया शंभर रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, सव्वा तीनशे, सव्वा तीन, सव्वा तीन, साडेतीन, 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 साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे. हा बारीक आहे म्हणून साडेतीनशे, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये. म्हणजे एका
नाही ना, वडू नाही नावाप्रमाणे. एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा एवढे, एकशे वीस, पंचवीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, साठ, सत्तर,
चार आठ बारा.
अरे मी दहा हजाराचा लसूण घेतला होता शेतकरीवर, नवीन नाही मी काही.
पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद. माझ्याकडे नवीन लावं लागलं.
तुमच्याकडे
एकशे सत्तर, एकशे सत्तर, सत्तर, एकशे सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, आठशे पंच्याण्णव, दोनशे, दोनशे, दोनशे.
नावाचं काय नाही, नावाला काय ओळखत नाही असतो ना भाई.
तुम्हाला बोलायचं बोलून घ्या बघा. नाही नाही बोलायचं नाही, नाही परत मी म्हणतो मान परत तुमचे नाही दोनशे. तुम्ही असं असं बसलाय एकदम असं. मी काय केलं इथं? दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस. माझे काळेबाई चार. तुम्हाला किती? हो, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये गॅट, साठ, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ, साठ रुपये, साठ रुपये. काहीच म्हणू नको, राहू दे, हिरवे आहेत, राहू दे, घेऊ नको तू. झालं ना. साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ. भारी माल आहे. साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ. फुकट भाव आहे. साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये. म्हणायचे का साठ रुपये नाही? अरे भाई रे मामा, साठ रुपये आले गेट, साठ, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये तुमच्या नाही, साठ रुपये, सत्तर चार बाई मामा मांड. एक एक तारा बन कॅरेट, एक आकडे बाई घ्या. सत्तर रुपयाला कॅरेट. सागर मारायचे तुला अजिबात बोलायची लाईन. पंच्याहत्तर, ऐंशी रुपये भारी माल, ऐंशी रुपये कडे ऐंशी, ऐंशी रुपये कडे ऐंशी, नव्वद रुपये कडे नव्वद भारी माल, शंभर रुपये. चला रवे, चले. एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये. तीनशे झाले का? काय आले
दोनशे.
दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे मारायचे झाले, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये. कोणा ते टाकले? दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये भारी माल आहे. दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये. ए थांब थांब, ए थांब आता. दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये. चार मांडलेले तुला त्यातले सत्तर रुपयांनी, तर चार मांडून टाक रे.
दोन दोन.
बोला, वरती करा काहीतरी. दोनशे वीस, हा, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, मग दोनशे तीस रुपये. एवढे स्वस्त का? दोनशे तीस, दोनशे तीस बोलायचं तुम्हाला. दोनशे तीस,
वात्ता ठोकळा आहे त्याचा, वात्ता ठोकळा आहे त्याचा, पहा तुम्ही.
दोनशे तीस, दोनशे तीस, पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास मान गाडे मामा, दोन मान गाडे.
ऐका. कोणाला माहिती का गेले म्हणजे मुलाखत घ्यायची.
अहो, कुठले तुम्ही? असं काय भाव गेला?
तीनशे रुपये.
बरं, कस काय वाटला बाजार?
चांगला मस्त बाजार आहे.
कोणाच्या आडत आहे?
अनारसे.
अनारस.